जय स्वामी समर्थ. मित्रांनो, थोडा वेळ फक्त माझा ऐका आणि स्वतःला एका शांत जागेत असल्याची कल्पना करा. आज मी तुम्हाला स्वामींचे असे काही संदेश सांगणार आहे जे फक्त शब्द नाहीत, ते अनुभूती आहेत. कदाचित आज तुम्ही कोणत्या तरी समस्येतून जात असाल, कदाचित मनात गोंधळ असेल, पण स्वामी म्हणतात, शांत बसा, मी आहे. मित्रांनो, हा पहिला संदेश मनात ठेवा. धीर धरा. तुमच्या आयुष्यात काहीही चालू असलं तरी तुम्ही ज्या वेदनेतून जात आहात त्याचा शेवट आहे. संकट कायमची नसतात, स्वामींची कृपा कायमची असते. विश्वास ठेवा. स्वामींचा एक अद्भुत संदेश आहे, विश्वासाने बोल, मी तुझं ऐकतो. तुम्ही मनापासून स्वामींचं नाव घेतलं की तुमच्या मनाचं ओझं अर्ध होतं. हे तुम्ही अनुभवलं असेलच. कर्म करा. फक्त इच्छा, प्रार्थना किंवा तक्रारी पुरेशा नाहीत. स्वामी म्हणतात, जो प्रयत्न करतो त्यालाच मी मार्ग दाखवतो. म्हणून प्रत्येक अडचणीसमोर उभे राहा, कारण ती अडचण तुम्हाला शक्ती देण्यासाठी आली आहे. अडचण म्हणजे शिक्षा नाही, तयारी आहे. हा विचार ऐकून बघा. संकट आली म्हणजे स्वामींनी आपल्यावर राग केला, हे चूक आहे. संकट येतात कारण स्वामी तुमचं काहीतरी मोठं घडवणार असतात. मन शांत ठेवा. जिथे शांतता असते तिथे स्वामी असतात. डोळे मिटा आणि एकदा हळू आवाजात बोला, स्वामी समर्थ, मार्ग दाखवा. विश्वास ठेवा. हे शब्द तुम्हाला आतून हलके करतात. वाईट विचारांवर नियंत्रण ठेवा. स्वामी म्हणतात, वाईट विचारांनी माणूस आधी आतून तुटतो. नकारात्मक विचारांपासून थोडं दूर राहा आणि पहा तुमचं जीवन कसं बदलतं. समाधान ठेवा. जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि जे हवंय त्यासाठी शांतपणे मेहनत करा. स्वामींची कृपा समाधानातच उतरते. चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. ज्यांच्याजवळ सकारात्मकता आहे त्यांच्याकडून कृपा वाहते. कधीकधी स्वामी आपल्याशी लोकांच्या रूपात बोलतात. निराश होऊ नका. ही ओळ मनात कोरून ठेवा. निराशा म्हणजे स्वामींवर शंका. ज्याचं मन स्वामींवर अढळ राहतं त्याला जग काहीही करू शकत नाही. नामस्मरण हा सर्वात शक्तिशाली संदेश. सकाळी आणि रात्री फक्त 1 मिनिट स्वामींचं नाव घ्या. काही मागू नका, फक्त बोला जय स्वामी समर्थ. आणि बघा तुमच्या आयुष्यात कसे छोटे छोटे चमत्कार घडायला सुरुवात होते.
मित्रांनो, स्वामींचे हे संदेश फक्त ऐकू नका, त्यांना जगा. आज तुम्ही जे काही अनुभवत आहात ते नक्कीच चांगल्यासाठी आहे. स्वामींची कृपा तुमच्या मार्गात आहे. ते तुमच्यावर आहेत आणि सदैव राहतील. जय जय रघुवीर समर्थ. जय स्वामी समर्थ.